नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तिरंगा रॅलीचे आयोजन. शहादा शहरात तिरंगा रॅलीत शेकडो राष्ट्रप्रेमींचा सहभाग. शहादा शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहादा तालुका व शहादा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सदर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिर, हुतात्मा लालदास चौक, चावडी चौक येथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत शेकडो देशप्रेमी सहभागी झाल्याचे दिसून आले. या रॅलीत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, परिसराचे नेते दीपक पाटील, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, तसेच डॉक्टर कांतीलाल टाटिया, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, तालुकाध्यक्ष नितीन पाटील, विश्वास ठाकरे व मोठ्या संख्येने देशभक्त या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. K ten news network, Shahada.
भारतीय स्वातंत्र्याचा दिवस चौदा तारीख आज फाळणीचा काळा दिवस, विभाजन की विभीषिका. आपण सगळ्यांनी तिरंगा यात्रा का काढली, यामागची भूमिका काय आहे हे देखील समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. खरं तर भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी अनेक शूरवीर नरवीरांनी, क्रांतीवीरांनी आपलं बलिदान दिलं, आपले घर संसार उद्ध्वस्त केले. जुलमी इंग्रजी सत्तेच्या विरोधात लढत असताना या मायभूमीला स्वातंत्र्य मिळावं, जनता इंग्रजी जुलमीच्या अन्यायापासून या ठिकाणी मुक्त झाली पाहिजे या विचारानं अनेक क्रांतीवीर या ठिकाणी लढलेत आणि त्यांची शौर्याची गाथा.